महाराष्ट्र स्वाभिमानी जनता दहशती पुढे चुकत नाही लोकसभेला दिसले खासदार अमोल कोल्हे पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्र मध्ये भारतीय जनता पार्टीने ई डी सी बी आयचा वापर करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला परंतु या दहशतीला महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेने न जुमानता लोकसभेला स्वाभिमानी महाराष्ट्रातील जनता झुकत नाही हे दाखवून दिले आता विधानसभेलाही जनता या दहशतीला जुमानणार नाही ना असे प्रतिपादन खासदार अमोल कोले यांनी आयोजित मानखटा विधानसभा मतदारसंघातील दहिवडी येथील शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्ताने केले यावेळी उपस्थितीत आमदार बाळासाहेब पाटील उत्तमराव जानकर आमदार शशिकांत शिंदे प्रभाकर देशमुख अभयसिंह जगताप अनिल देसाई प्रभाकर गार्गे राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष सुनील माने संदीप मांडवे डॉक्टर महादेव कापसे विपुल गोडसे सुनील गवाने अर्जुन खाडे डॉक्टर महेश माने मकरंद बोडके सौकविता देशमुख शालन जाधव इत्यादी उपस्थित होते जयंत पाटील बोलताना म्हणाले की मी मंत्री असताना कलेडोन आणि परिसरातील अठ्ठेचाळीस गावांना पाणी देण्याचे काम मी केले आहे दोन पॉईंट पाच टी एम सी पाणी देण्याचा निर्णय आम्ही घेतला आणि आमचे सरकार गेले आणि नवीन सरकारने विलंब लावला या सरकारला पंधरा वर्षात जी हे कटापूर योजना पूर्ण करता आले नाही मागील वर्षी आंधळी धरण भरले आणि ऐन दुष्काळात जनता मागणी करत असताना पाणी दिले नाही याउलट जी ग्रामपंचायत माझ्याबरोबर अस नाही त्यांना मी पाणी द्यायचे नाही असे धोरण आखले सरकारच्या आशीर्वादाने भ्रष्टाचार करतोय कोरोना काळात मृत माणसांना उपचार करून घरी पाठवले असा रिपोर्ट बनवून कोट्यवधी रुपये लाटले यावेळी प्रभाकर देशमुख म्हणाले की मी जलसंधारण सचिव असताना कोट्यावधीची कामे केली सत्तेचा दुरुपयोग करून लोकप्रतिनिधी खिस्से भरण्याचे काम केले अवैध व्यावसायिकांना पाठबळ दिले आमची लढाई भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे अनिल देसाई बोलताना म्हणाले की पंधरा वर्षाचे गुराळ आता बंद करायचे आहे आता कोणत्याही परिस्थितीत परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही असे मान तालुक्याच्या राक्षसाचा वध केल्याशिवाय आता राहणार नाही असे प्रतिपादन त्यांनी केले अभय सिंह जगताप म्हणाले की सर्वसामान्य सरकार यावे जनतेची अपेक्षा आहे या मतदारसंघाचे पाणी भाजपने अडवले लोकप्रतिनिधी फक्त लोकांच्या जमिनी हडपण्याचे आणि मैताचे पैसे खाण्याचे काम केले झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक ओंकार माने बिदाल